मोबाइल बघून मुले खरंच अभ्यास करतात? सध्या लहानांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सर्वांच्याच हातात फोन आला असून त्याचे दुष्परिणाम समोर येत आहेत. मोबाईलच्या वापरामुळे लक्ष विचलित होत असून यामुळे तरुणांच्या अभ्यासावर, त्यांच्या भविष्यावर परिणाम होत आहेत. यामुळे जगभरात अनेक ठिकाणी सध्या शाळांसोबतच कॉलेजमध्येही मोबाईलवर बंदी घालवण्यात येत आहे. नेमके त्या अहवालात काय आहे ते जाणून घेऊ. स्मार्टफोनने नेमके काय होते? शिक्षक शिकवत असताना मोबाईल पाहण्याची सवय लागते. तसेच शाळा, कॉलेज परिसरातही स्मार्टफोनवर वेळ घालविल्याने अभ्यासापासून विद्यार्थी दूर जातो. वर्गात स्मार्टफोनचा वापर केल्याने विद्यार्थ्यांच्या स्मरण आणि आकलनावर परिणाम होतो. फोन पाहत असल्याने विद्यार्थ्यांना पुन्हा अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी वीस मिनिटांपर्यंतचा वेळ जातो. परिणामी स्मार्टफोन वापरणारा विद्यार्थी मागे पडतो. छत्तीस महिन्यांत शिक्षकविषयक तंत्रज्ञान जगात बदलत आहे. श्रीमंत देशांमध्ये हा बदल अधिक वेगाने होत आहे. चाळीस देशांमध्ये शिक्षणासाठी रेडिओचा वापर करण्यात येतो. स्मार्टफोनपासून विद्यार्थ्यांना दूर करण्याचा प्रयत्न आहे. पंच्याण्णव टक्के विद्यार्थी स्मार्टफोन वर्गात आणतात. सत्त्याण्णव टक्के विद्यार्थ्यांकडे स्मार्टफोन आहे. नव्वद टक्के पेक्षा अधिक उच्च शिक्षणाचा कॉन्ट्रॅक्ट युरोप आणि उत्तर अमेरिकेत तयार करण्यात येतो. चौपन्न टक्के देशांमध्ये डिजिटल कौशल्य मानके आहेत, मात्र बहुतेक वेळा त्यांची व्याख्या व्यावसायिक केली जाते. चारपैकी एका शाळेत बंदी. अभ्यासासाठी मोबाईलचा वापर करणे योग्य आहे, मात्र विद्यार्थ्यांच्या कामगिरी, त्यांच्या भविष्यावर त्याचा परिणाम होत आहे. जगभरातील चौदा देशांमध्ये स्मार्टफोनचा शिक्षणावर वाईट परिणाम होत असल्याचे आढळून आल्यानंतर चारपैकी एका शाळेमध्ये स्मार्टफोनवर बंदी घालण्यात आली आहे. स्मार्टफोनचा धोका काय? फोन अभ्यासाऐवजी मनोरंजनाचे काम करतो. परिणाम अनेक तासांचा वेळ वाया जातो. झोपेचे प्रमाण कमी होत आहे. जीवनातील समाधान निघून जात आहे. चिंता वाढतं, एकाकीपणा, नैराश्य वाढत आहे. वर्गात स्मार्टफोन न वापरल्यास आकलनक्षमता वाढते, मन प्रसन्न राहतं, चिंता, भीती वाटत नाही. स्रोत: ग्लोबल एज्युकेशन मॉनिटरिंग व युनेस्कोचा शिक्षणातील तंत्रज्ञान अहवाल.